श्री बाळूमामा प्रसन्न या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नका जर का तुम्ही बाळूमामांचा हा संदेश आज शेवटपर्यंत ऐकलात तर तुम्हाला आनंदाच्या बातमीचा कॉल येईल आणि तुमच्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण होईल मामा म्हणतात अरे बाळा आज हा संदेश ऐकल्यानंतर तुझ्या जीवनात असे काही चमत्कार घडतील की ते चमत्कार पाहून तू आश्चर्यचकित होशील जर जीवनात तुम्ही शांत राहणं आणि माफ करणं शिकाल तर तुम्हाला डोंगरसुद्धा स्वतः रस्ता बनवून देईल इतिहास सांगतो की भूतकाळात सुख होतं पण विज्ञान सांगतं की भविष्य काळात सुख आहे पण अध्यात्म सांगतं की विचार चांगले आणि मन स्वच्छ असेल तर जीवनात दररोज सुख मिळतं जीवन हे भविष्यात आहे ना भूतकाळात आहे तर जीवन हे शनी वर्तमानात आहे आयुष्यात जे झाले ते, चांगले ते चांगलेच झाले जे होत आहे ते चांगलेच होत आहे आणि जे भविष्यात होणार आहे ते चांगलंच होणार आहे तुझं माझं लहान मोठं असे भेदभाव मनातून काढून टाका मन पूर्णपणे तुमचं आहे पण तुम्ही सर्वांचे आहात मन हे अशांत आहे आणि त्याला नियंत्रित ठेवणे कठीण आहे परंतु विशिष्ट अभ्यासाने मनाला वश करता येते मामा सांगतात मनाच्या शांततेशिवाय या जीवनात कोणतीही गोष्ट संपत्ती नाही कोणताही माणूस त्याच्या जन्माने नाही तर त्याच्या कर्माने महान होतो फळाची अपेक्षा न ठेवता काम करणे हेच खरे कर्म आहे आणि ईश्वर चरणी समर्पित तोच खरा धर्म मामा हेच सांगतात जेव्हा माणसाच्या गरजा बदलतात तेव्हा त्यांची बोलण्याची पद्धत सुद्धा बदलते या जीवनात शांत राहण्यापेक्षा दुसरं कोणतंच मोठं उत्तर नाही आणि माफ करण्यापेक्षा दुसरी कोणतीच शिक्षा नाही सतत संशय घेणारा माणूस या जगात नाही तर तो कुठेच आनंदी राहू शकत नाही जर मनाला नियंत्रित नाही केलं तर तेच मन शत्रूप्रमाणे काम करेल कोणीच आपल्या कर्मापासून पळून जाऊ शकत नाही कारण काहीही झाले तरीही कर्माचे फळ हे भोगावेच लागते माणूस त्याच्या विश्वासाप्रमाणे असतो तो जसा विश्वास ठेवतो तसे त्याचे व्यक्तिमत्व बनते मामा सांगतात अति आनंदी असताना आणि अतिदुःखी असताना कधीच निर्णय घेऊ नका कारण या दोन्ही परिस्थितीत तुम्ही योग्य निर्णय घेऊ शकत नाही ज्या माणसाकडे संयम असतो त्या माणसाची बरोबरी आयुष्यात कोणीच करू शकत नाही माणूस नेहमी त्याच्या नशिबाला दोष देतो पण हे त्याला माहीत असतं की नशिबापेक्षाही मोठं त्याचं कर्म असतं आणि ते पूर्णपणे त्याच्या हातात असतं सत्य कधीच सांगत नाही की मी सत्य आहे पण खोटं नेहमी ओरडून सांगतं की मी सत्य आहे ज्याचा परिणाम चांगला तेच चांगले कर्म असतात नव्हे तर चांगले कर्म तेच ज्याचा उद्देश वाईट नसतो पृथ्वीवर जसे ऋतू बदलतात तसेच माणसाच्या आयुष्यात सुख दुःख येत असतात इंद्रिय आणि जाणीव यातून निर्माण होणारा आनंद नेहमी दुःखाला कारणीभूत ठरतो प्रेमाचा अर्थ आहे सेवा करणे सेवा करणे म्हणजे सतत आनंदी असणे जी गोष्ट तुम्हाला कधीच आवडत नाही ती गोष्ट तुम्ही दुसऱ्यांसाठी करू नका माणसाचे हृदय पवित्र असेल तर त्यांचे प्रेम बाहेरूनही पाजळू लागते मामा म्हणतात अरे बाळा जीवनात यश मिळवणं सोपं नाही त्यासाठी कष्ट आणि चांगल्या विचारांची सुद्धा गरज असते म्हणून हा संदेश नक्की शेवटपर्यंत ऐका जेव्हा तुमच्या मनात गोष्ट थांबवण्याचा विचार येईल तेव्हा तुम्ही विचार करा की त्या गोष्टीची सुरुवात का केली लोकांच्या बोलण्यामुळे किंवा परिस्थितीमुळे निराश होऊ नका कारण या दोघांनाही तुमच्या प्रतिक्रियेशिवाय महत्व नाही लक्षात ठेवा जर तुम्हाला तणाव हाताळता आला नाही तर तुम्हाला येशही हाताळता येणार नाही प्रत्येक दिवस हा तुमचं आयुष्य बदलण्यासाठी मिळालेली एक नवीन संधी आहे आयुष्यातील प्रत्येक दुःख माणसाला धडा शिकवत आणि तो धडा माणसाला बदलत स्वतःवर विश्वास ठेवणे हेच मोठ गुपित यश आहे फक्त मामांवर विश्वास ठेवा सर्व काही तुमच्या मनासारखं होईल कदाचित आज तुम्हाला यश नाही परंतु येणाऱ्या काळात यश हे तुमची सावली आहे तिला पकडण्याचा प्रयत्न करू नका तुम्ही तुमचे कार्य करत राहा चालत राहा ती आपोआप तुमच्या मागे येईल लक्षात ठेवा जेव्हा तुम्ही प्रकाशाच्या दिशेने चालता तेव्हा तुमच्या मागे सावली येते आयुष्यात समस्या असतील तरच तुम्ही यशाचा आनंद घेऊ शकता जोपर्यंत जीवन आहे तोपर्यंत अनुभव घ्या कारण अनुभव हा जगातील सर्वात मोठा शिक्षक आहे आयुष्यात कितीही संघर्ष करावा लागला तरीही मागे हटू नका कारण जो संघर्षातून मार्ग काढतो तोच खरा विजयी असतो जितका मोठा संघर्ष होईल तितकंच मोठं तुम्हाला यश मिळेल मामा म्हणतात आता उठा जागे व्हा तोपर्यंत थांबू नका जोपर्यंत तुम्ही तुमचे लक्ष प्राप्त करू शकत नाहीत एक वेळा एकच काम करा त्या कामामध्ये तुमचा पूर्ण आत्मा घाला आणि तुमचं सर्व दुःख अडचणी त्रास सर्व काही इडापिडा विसरून जावा त्यामध्ये यश फक्त आणि फक्त तुमचंच असेल जोपर्यंत तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवत नाही तोपर्यंत तुम्ही देवावरही विश्वास ठेवणार नाही लोक तुमची स्तुती करोत अथवा निंदा तुमचं लक्ष तुमच्यावर कृपा करू किंवा नका करू तुमचा मृत्यू आज असो किंवा उद्या असो आपल्या मार्गावरून कधीही भटकू नका गरज संपली की विसरणारे फार असतात गरज नसतानाही आपली आठवण काढणारे फार कमी असतात गेलेला काळ कधीही बदलता येत नाही परंतु येणारा काळ आपल्या हातात आहे आयुष्यात जास्त नाही पण एवढेच यशस्वी व्हा की आपल्या आईबाबांची इच्छा पूर्ण करता येईल आयुष्यात जर काही तुम्हाला घडवायचे असेल तर प्रसिद्धी बदला देह नाही आयुष्य हे पुढे जाण्याचं नाव आहे थांबायचं नाही जर तुम्हाला सूर्यासारखं चमकायचं असेल तर सूर्यासारखं जळावं लागेल यश मिळवण्यासाठी लढावं लागतं आणि सोपं बनवण्यासाठी समजावं लागतं संधी मिळत नाही ती मिळवावी लागते तुम्ही जितकं कठीण काम कराल तितकंच यश तुमच्या मागेमागे येईल यशाचं सिक्रेट म्हणजे कुठलीही गोष्ट हटके मार्गानं आणि जिद्दीने करा यश म्हणजे अशी एखादी गोष्ट माहीत असणे ती इतरांना माहीत नाही प्रत्येकालाच पहिल्याच प्रयत्नात यश मिळेल असे नसते परंतु अपयशाने हारून जाता कामा नये यश हे निश्चित मिळणार आहे परंतु तुम्ही केलेल्या कर्मावर विश्वास ठेवा आयुष्य म्हणजे पत्त्यांचा खेळ आहे चांगली पाने मिळणे हे आपल्या हातात नसते परंतु मिळालेल्या पानावर चांगला डाव खेळणे यावर यश अवलंबून असते खेळणारे जिंकण्यासाठी खूप वेळा अगोदर हरलेले असतात हे लक्षात ठेवा एकदा गंगेला विचारण्यात आले की तुझ्या पात्रात अंघोळ केल्यानंतर सर्व पापे धुतली जातात मग तू त्या पापांचे काय करतेस ती म्हणाली की मी समुद्रात नेऊन टाकते समुद्राला विचारण्यात आले की तू या सर्व पापांचे काय करतोस की समुद्र म्हणाला मी ती सर्व पापे ढगात नेऊन टाकतो ढगाला विचारण्यात आले की तू या सर्व पापांचे काय करतोस ढग म्हणाला ती सर्व पापे मी पावसाच्या स्वरूपात त्यांच्या घरावर नेऊन टाकतो लक्षात ठेवा कालचक्र असेच आहे तुम्ही जे करणार तेच तुम्हाला परत मिळणार भगवंत जसा ठेवेल तसेच राहण्याचा प्रयत्न करा समाधानी राहा ठेविले अनंत तैसेची राहावे चित्ती असू द्यावे समाधान जय बाळूमामा मित्रांनो खूप जणांना असा प्रश्न पडतो की आम्ही मांसाहार करतो तर आम्ही बाळूमामांची सेवा करावी की करू नये त्याचबरोबर मांसाहार केल्यावर इतर देवतांची सेवा करावी की नाही मांसाहार करायचं नाही असं म्हटलं तरीही तो अडथळा बनून मध्येच येतो अशा प्रकारच्या विचारांचं आपल्या मनामध्ये वादळ निर्माण होतं तर पण मांसाहार करून बाळूमावांची सेवा कशी करायची मी मांसाहार करत नाही परंतु घरातील सर्वच कुटुंब मांसाहार करतात पण त्या दिवशी मी बाळूमामांची सेवा करू शकतो की नाही मांसाहार केल्या दिवशी सेवा करावी की नाही कशी करावी कोणते नियम पाळावे अशा प्रकारचे प्रश्न आपल्या मनामध्ये गोंधळ घालतात आणि मग अशा विचारातून सेवेमध्ये मन लागणं खूप कठीण असतं त्यामुळे तुमच्या मनात असलेल्या सर्व प्रश्नाची उत्तरे आज आपण पाहणार आहोत आपल्या सर्वांची इच्छा असते की बाळूमामांची सेवा मी करावी परंतु मांसाहार या कारणामुळे आपल्या मनामध्ये नकारात्मकता वाढण्याचं काम करते एकीकडे आपल्याला वाटतं की आज आपण बाळूमामांची सेवा करावी पण दुसरीकडे आपण मांसाहार केलेला असतो आपलं मन आपलं अंतकरण अशुद्ध असतं पण जेव्हा आपण शुद्ध शाकाहारी अन्न ग्रहण करतो तेव्हा आपल्या मनामध्ये कुठलेही नकारात्मक विचार आपल्या मनात येत नाहीत पण जेव्हा तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण करता तेव्हा तुम्ही स्वतःला अशुद्धरित्या अयोग्य समजता आणि तेव्हा आपल्या देवतांची आपल्या बाळमोमांची सेवा करणे अयोग्यच असते ज्या दिवशी घरामध्ये मांसाहार जेवण बनलेले असते त्या दिवशी घरात दरोजच्यासारखे प्रसन्न वातावरण नसते घरामध्ये अशांतता वाटते जर तुम्ही त्याकडे अतिशय बारकाईने लक्ष दिले तर तुम्हाला त्याचा अनुभव येईल मांसाहार हा बाळूमामांच्या सेवेतील अडथळा बनू शकतो त्यासाठी त्यावर एक उपाय आहे ज्या दिवशी तुम्ही मांसाहार अन्न ग्रहण केले आहे त्या दिवशी तुम्ही बाळूमामांची सेवा न केलेलीच बरी त्या दिवशी बाळूमामांची सेवा कसल्याही प्रकारे करू नका पण एक गोष्ट लक्षात ठेवा ज्या दिवशी तुम्ही मांसाहार केला आहात तो दिवस तुमचा बाळूमामांच्या नामस्मरणाशिवाय व्यर्थ गेला आहे असे समजा कारण एका ग्रंथात लिहिले आहे ज्या दिवशी पुण्य घडले नाही तो दिवस गेला वाया तया यमाशी करूनया नाही करावे पुण्य तातकाळ या वाक्याचा अर्थ असा आहे ज्या दिवशी आपल्या हातून पुण्य घडणार नाही तो दिवस आपला वाया गेला आहे असे समजावे परंतु त्या येमाला दया नसते म्हणून तात्काळ पुण्य करावे लागते परंतु या मांसाहारामुळे आपला एक दिवस मात्र व्यर्थ गेला हे मात्र निश्चित आहे हे सर्व प्रश्न तुमच्या मनातील झाले पण तुम्ही तुमच्या स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा की मी मांसाहार करतो हे बाळूमामांना आवडत असेल की नाही याचे उत्तर तुम्ही शोधण्याचा प्रयत्न करा ही माहिती अनेक माध्यमातून एकत्रित केलेली आहे त्यामुळे कुणीही याचा संबंध अंधश्रद्धेशी जोडू नका हीच विनंती आहे मामांचे प्रेम समजण्यासाठी आपले मन पूर्णपणे शांत ठेवावे जेव्हा आपले मन शांत असते तेव्हा ते, ते खूप शक्तिशाली असतात मित्रांनो मेंढी माऊली असं नाव मुखामध्ये घेतलं की पटकन आपल्या डोळ्यासमोर बाळूमामांची मूर्ती उभी राहते श्री खंडेरायांचा अवतार मानण्यात येणाऱ्या श्रीसंत बाळूमामांचे अनेक भक्त आहेत मामा सांगतात नेहमीच चांगले कर्म करत राहायचे एक ना एक दिवस त्याचे फळ मिळणारच जे बाळूमामांच्या सेवेमध्ये तल्लीन होऊन मामांची सेवा करतात त्यांना बाळूमामा नेहमीच संकटातून तारतात आयुष्यात कितीही संकटे आली तरीही बाळूमामांचे नामस्मरण केल्यानंतर आणि बाळूमामांनी जीवनाबद्दल सांगितलेले सार लक्षात घेतल्यानंतर नक्कीच जीवनाचे सार्थक होते बाळूमामांची अगाध महिमा आणि त्यांनी त्यांच्या अवतारामध्ये केलेले कार्य हे अपार आहे रोजच्या जीवनात आपण कसेही जगतो पण आपल्या आयुष्यात काय बरोबर आहे आणि काय चुकीचे आहे हे पडताळणे अत्यंत महत्वाचे आहे मामा म्हणतात श्रीमंतीचा गर्व नको स्वाभिमानाने जगा मी पणा सोडा सर्वांशी प्रेमाने वागा मन परमेश्वराच्या चिंतनात गुंतवा थोर मोठ्यांचा आदर करा कर्मावर आणि मामांवर विशाल विश्वास ठेवा आयुष्यात कितीही संकटे आली तरीही त्यातून बाहेर या हातातील रेषेमध्ये भविष्य पाहू नका त्याच हाताने प्रामाणिक काम आणि मुखामध्ये मामांचं नाम राहू द्या एखादी गोष्ट ती तेव्हाच शुद्ध असते तेव्हा ती एखाद्या चांगल्या व्यक्तीला शुद्ध मनाने योग्य वेळी दिली जाते विनाकारण चिंता आणि भीती एखाद्या रोगाप्रमाणे आहे ती तुम्हाला आतून टोकरत जाते मामा म्हणतात जीवन हे भविष्यात आहे ना भूतकाळात तर जीवन हे शनी वर्तमानात आहे आयुष्यात जे झाले ते चांगलेच झाले आहे जे होत आहे ते चांगल्यासाठीच होत आहे आणि जे होणार आहे ते माझ्या कल्याणासाठीच होणार आहे बाळूमामांचा हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं हालसिद्ध नात्यांच्या नावानं चांग भलं बाळूमामांचे अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण संदेश ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद